लग्न झाल्यापासून पहिल्यांदा बनवलंय. असा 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 काय झालं आता? मला वाटतं पाच वर्षापूर्वी रोज कमीत कमी दहा ते वीस साड्यांना पिको फॉल करत होत्या, म्हणजेच फॉल बिडिंग. आज यशोदा काय काय बनवलीस एका ओपनिंगमध्ये, opening ceremony. आपले मित्र आहेत बाजूला बसलेले. हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या साहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता वाजले आहेत सकाळचे साडेदहा आणि आमचे आईसाहेब काय करतायत, आईसाहेब आपलं जुनं काम जे आहे ना, जे आज मला वाटतं पाच वर्षापूर्वी रोज कमीत कमी दहा ते वीस साड्यांना पिको फॉल करत होत्या, म्हणजेच फॉल बिडिंग. आज तेच काम त्या सोडायला तयार नाही आहेत, अजूनसुद्धा ते काम चालूच आहे.
थोडं थोडं करतोय आता.
म्हणजे इकडे जास्त तेवढा काही साड्या घेत नाही आम्ही, कारण की आईला थोडंसं बसण्याचा त्रास होतो, परत हाताने ते करायचा त्रास होतो, त्याच्यामुळे मी जास्त घेऊ देत नाही. आणि इकडे निधीबाळ झोपली आहे. आईला सारखंच सांगत असतो मी की आई हे काम सोडून दे, आता बस झालं, तरी पण आई काय सोडायला तयार नाही आहे. ठीक आहे, करा. आणि आता वेळ झाली आहे ती म्हणजे जेवायची. आज मस्तपैकी फर्स्ट क्लास असं जेवण बनवलं यशोदाने. काय बनवलंय बघूयात. यशोदा काय काय बनवलीस?
डाळ फ्राय, जिरा राईस आणि मग ह्याचं मसुरीचं मोकळं, चटणी आणि भाकरी, तूप.
ओके, हे मसुरी आहे का?
हम्म.
Very good. डाळ तर खूपच छान दिसते.
पहिल्यांदाच बनवले मसुरीचं मोकळं इथं आल्यापासून, म्हणजे लग्न झाल्यापासून.
लग्न झाल्यापासून पहिल्यांदा बनवलंय मसुरीचं मोकळं आणि दाल फ्राय माझी फेवरेट.
हम्म. हम्म.
चला तर स्वाद घेऊया आणि कसं चव आहे बघूयात. कसं राहील आई? फोटो काढून दाखवतो कसं आहे ते. चालेल ना?
आई साहेबांना काय झालंय साहेब? हसायल्यात.
अरे ढमा माझ्या कडेवरती बसून नकली हसून दाखवते, ऐकलं ना आता? हे हे करते हसलं की. आता एक जोक झाला आणि तो जोक ऐकून आई एवढं हसत होती की आईला हसूच आवरत नव्हतं. एकदा चालू झालं की नॉन स्टॉप चालूच. आणि आता कॅमेरा चालू केला की बंद. हे नाही?
नाही, जोकला लय वेळ झाला ना. बघायचं त्याने वेगळंच.
हा बघा जोक परत चालू झाला.
आई काय झालं? ही खरी हसी होती आईची तेव्हा, पण मोबाईल चालू केला की बंद. हसा हसा हसा, काय झालं आता? हसा हो, हसा हो, मोबाईल चालू आहे, हसा हो.
एक तरी भाकरी आणि भाजी आज जेवण नाही. हा हा आणि वरून हसवता.
ती गिळत नाही.
पिऊ बरं गावचं जेवण बनवते वहिनी.
मा रोज किती भारी बनवते, आजच बनवले प्युअर गावचं जेवण.
आता वाजलेत संध्याकाळचे पाच आणि आता जस्ट माझी एक झोप झाली मस्तपैकी.
अरे बापरे.
तीन तीन साडेतीन वाजता झोपलो होतो मी. आजकाल काय रोज सकाळी मी साडेपाच वाजता उठून वॉकिंगला चाललो आहे, त्याच्यामुळे दुपारी थोडीशी झोप घेतली तर बरं वाटतं. त्याच्यामुळे तीन वाजता साडेतीन वाजता यशोदा तू आलीस, माझे पाय वगैरे दाबलीस ना, त्याच्यानंतर मला झोप लागली मस्त एकदम.
हा कधी दाबले?
दाबलीस ना, मी जो मध्ये झोपलो मग लगेच येऊन तू दाबली नाहीस का?
हा कधी दाबले? वर काय नाही दाबायला
नाही दाबलीस? अरे बापरे, स्वप्न बघितलं वाटतंय मी. स्वप्नच बघितलं मी, स्वप्नच बघितलं वाटतंय.
मला का माहित. हमेशा दाबते पण आज नाही दाबले.
अरे मला खरंच वाटतंय की तू स्व- माझे पाय दाबलीस म्हणून.
नाही आज दाबले
त्याच्यानंतरच मला मस्त झोप लागली.
नाही. आज आई इकडे झोपल्या होत्या,
हा,
मग दुकानात कुणीच नव्हतं, मग मी इकडेच येऊन बसले कॅमेऱ्यात बघत.
आई काय योगा करते काय?
आई नाहीत, योगा नाहीत करत, बसलात आई.
चहा पाहिजे.
चहा पाहिजे.
हम्म.
निधी बाळ, तुझ्या मैयाला सांग चहा बनवायला. चहा बनवा.
मी चहाच बनवायची वाट बघते कधीपासून, पण झोपेतून उठायचं नावच नव्हतं निधीच्या पप्पाचं.
हा उठलं ना आता, बनवा बनवा लवकर बनवा. चला चला म्वा. चला बनवा बनवा.
दुबाळ पप्पा बाहेर निघालं की आ आ आ आ आ आ सुरूच असतं.
हिला काय मी घेऊन जाणार नाहीये, पण हिची उत्सुकता पप्पाकडे जाण्याची, पप्पा पप्पा. आता मी चाललोय एका कार्यक्रमाला. त्या कार्यक्रम कसला आहे काय आहे ते मी तुम्हाला एक दोन मिनिटात सांगतो. लगेच चाललोय आता तिकडेच, तिकडे जाऊनच सांगतो काय कार्यक्रम आहे. आणि चला निधी बाळा.
हम्म.
<laughs>
ते तुमच्याकडून नाही यायचे न्यायचे लक्षण आहेत सगळे.
तर मित्रांनो आता आपण आलो आहे एका ओपनिंगमध्ये, opening ceremony. आपले मित्र आहेत बाजूला बसलेले, राजूभाऊ राठोड आणि आपले अशोक सर. राजूभाऊ राठोड यांचं एक ऑफिस ओपनिंग केलं त्यांनी, त्या ऑफिसच्या ओपनिंगसाठी आलो आपण. थोड्याच वेळात होणार आहे ओपनिंग, तर तोपर्यंत तुम्हाला मी ऑफिस दाखवतो. साई डेव्हलपर्स प्लॉटिंग संदर्भात त्यांनी ऑफिस उघडलेलं आहे.
opening ceremony झाला. आपल्या घरापासून जवळपास दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे हे ऑफिस आणि हा भाग येतो वरवंटी गाव. आणि जे ओपनिंग करायला जे प्रमुख पाहुणे होते ते या गावचे सरपंच होते, त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. तर आपण या उद्घाटन समारोहामध्ये सामील झालो. आताच बाहेरून आलो आणि ही ढमा दुकानातच आहे. हा हम्म. ढम आणि ही आल्यापासून माझ्या गंधाच्या मागेच लागली आहे, मला काढू दे बोलते.
मग काढू दे ना, तुला काय होतंय?
हम्म. हो. आणि नाही काढू दे तर सपासप मारली मला तोंडावरतीच.
ला
मारलीस ना मला तू आता? हा, पप्पाला मारतात? हम्म? पप्पाला मारत नाहीत, मया करतात असं. तेव्हा अशा मया करतात असं असं. हम्म.
आकाश, आकाश.
आता जस्ट मी आलो आहे घरी, वाजले आहेत साडेनऊ, कारण की बाहेरूनच मी आलो आहे जेवण करून. आणि घरी आल्यानंतर बघतोय तर काय, इकडे आई साहेबांचं आणि यशोदाचं चालू आहे जेवण. आई साहेब तर जेवतायत आणि यशोदा काय करते?
मी म्हणते आईला की माझ्या स्पेशल साबुदाणा घ्या, कारण की माझ्या साबुदाण्यात काहीच नसतंय.
स्पेशल साबुदाणा यशोदाचा,
हम्म. कारण की मी बटाटे वगैरे काहीच टाकत नाही, साधा वगैरे.
कारण यशोदाला काही आवडत नाही.
हम्म.
साबुदाणा पण नाही टाकायचा, असंच बनवायचा साबुदाणा.
आज थोडी ना असतंय.
मग काहीच आवडत नाही ना तुला?
मला बटाटे नाही आवडत साबुदाण्यामध्ये.
शेंगदाणे नाही टाकायचे त्याच्यात, मिरची नाही टाकायची, असंच बनवायचं.
माझी आजी ना त्याच्यामध्ये बटाटे वगैरे काय टाकत नव्हती, कारण की खेड्याला असल्यामुळं तिथं बटाटे तीन असं म्हणजे हा अवेलेबल नसल्यामुळं ती तसंच बनवायची.
अवेलेबल नसायचे.
ती सवय लागली मला तशी लहानपणापासूनची. पण मी आईसाहेबांना जेव्हा पण साबुदाणा बनवते ना तेव्हा भरपूर सारे असे बटाटे टाकून बनवते मस्त.
तेव्हा पण साबुदाणा खाते ना, ते बटाटे काढूनच खाते.
हम्म. ती सगळे आईला बटाटे देते मी काढून. माझ्या ताटलीत एक सुद्धा आलेला नाही पाहिजे.
घे आता वाढून.
जर आला ना बाजूला काढून ठेवते हो.
काय करतेस?
बाजूला काढून ठेवते हो.
बाजूला काढून ठेवते हो. ऐकलो काही?
हम्म.
काय करते हो?
बाजूला काढून ठेवतो.
काढून ठेवते हो.
दादा,
तुमच्या आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्या गावाला कशी भाषा आहे ते कमेंट करून सांगा. आमच्या इकडे तर काढून ठेवते हो असं म्हणतात, तुमच्या इकडे कसं ठेवते हो ते कमेंट करा.
म्हणजे साबुदाण्यातले बटाटे बाजूला काढायचे.
काढून ठेवते ही शुद्ध मराठी झाली भाषा.
हम्म.
मी दोन तालुक्यात राहिलेली आहे ना, त्याच्यामुळे माझी थोडीशी <laughs> भाषा.
चला आपला तर जेवण झालेलं आहे. आता यशोदा आणि आई दोघं जेवत आहेत आणि आता वाजले आहेत साडेनऊ, झोपायची वेळ झाली आहे. त्याच्यामुळे मस्तपैकी आता थोडंसं टी व्ही वगैरे बघूया, थोडंसं टाइमपास करूया. निधिबा तर झोपून गेली आणि थोडंसं खेळली माझ्यासोबत आल्यानंतर, आणि त्याच्यानंतर आता वेळ झाली आहे ती आराम करण्याची.
हम्म. थोडासा साबुदाणा घे.
नको बाबा, मी पोटभर जेवून आलोय.
बस. अरे एक दोन घास.
एकदा जेवल्यानंतर मी परत जेवत नाही. एकदा बसलो ना की मग पोटभरच जेवायचं, अर्धा पोट भरून जेवून परत उठायचं नाही. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत राधे राधे, श्याम मिला दे.